खरं तर बारामती तालुक्यातील काही गावांना पाण्याचा प्रश्न नेहमी भेडसावत असतो. त्यातीलच एक गाव म्हणजे कोळोली. गावाला दुष्काळ पाचवीलाच पुजलेला. मागील उन्हाळ्यात गावाला कित्येक दिवस टँकरने पाणी पुरवावं लागलं. पदरमोड करत गावातील जनावरे जगवली, गावाला पाणी पुरवलं. गावाच्या विकासाची आणि दुष्काळमुक्त करण्याची धडपड त्यांना सरपंच पदावर घेऊन गेली. एक सामाजिक कार्यकर्त्या ते थेट सरपंच झालेल्या कोळोली गावच्या माजी सरपंच पल्लवी खेत्रे. गावच्या विकासात राजकारण आणायचं नाही हे त्यांचं धोरण यशस्वी ठरलं. विविध कामांचा सतत पाठपुरावा, त्यासाठी लागणारा निधी, महिलांसाठी विशेष योजना, सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्याची वृत्ती यामुळे गावाला एक चांगली सरपंच लाभली याचं समाधान देखील गावकऱ्यांमध्ये दिसतं. विशेष म्हणजे त्यांनी गावाला दुष्काळमुक्त करण्यासाठी अटल भूजल योजना, जलजीवन मिशन, ओढा नाले खोलीकरण, पाणी अडवा पाणी जिरवा प्रयोग, छोटे छोटे बंधारे बांधून त्यात पावसाचं पाणी साठवण्यासाठी केलेली योजना यामुळे हे गाव दुष्काळ मुक्तीकडे जात आहे. पल्लवी खेत्रे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्ते, मी पल्लवी प्रमोद खेत्रे, ग्रामपंचायत कोळोली. ग्राम ग्रामपंचायतीची सदस्य संख्या सात. मी सरपंच होण्यापूर्वी आमच्या गावात पाण्याची खूप बिकट परिस्थिती होती. त्या पा पाण्यासाठी लोकांना खूप वनवन फिरावं लागत होतं. त्याच्यासाठी आम्ही हर घर घर जल योजना अंमलात आणली आणि वाड्या वस्त्यावर प्रत्येकांच्या घरोघरी पाणी जाईल ही व्यवस्था केली. आम्ही सरपंच होण्याच्या अगोदर शाळेची अवस्था व्यवस्थित नव्हती, मैदान नव्हते शाळेत, तसेच बोलक्या भिंती नव्हत्या, टॉयलेटची व्यवस्था नव्हती. मग नंतरनं आम्ही सरपंच झाल्याच्या नंतरनं बोलक्या भिंती तयार केल्या, रस मैदान व्यवस्थित केले केलं, टॉयलेट बाथरूमची मुलांच्यासाठी टॉयलेट बा बाथरूमची व्यवस्था केली. ग्रामपंचायत कोरोळीत एक प्राथमिक शाळा आणि दोन अंगणवाड्या आहेत. तर त्याच्यातून प्राथमिक शाळेत आम्ही बोलक्या भिंती तयार बोलक्या भिंती तयार केल्या. प्राथमिक शाळेत मै ग्राउंड व्यवस्थित केले, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केली. अंगणवाडी क्रमांक एकमध्ये आम्ही डिजिटल अंगणवाडी केली. तसेच तेथील तेथील ग्रामपंचायतीतर्फे आम्ही विविध प्रकारच्या वस्तू खरेदी करून त्या मुलांना दिल्या. आमचं कोरोळी गाव हे विविध वाड्या वस्त्यात विखुरलेलं आहे. तर वाड्या वस्त्यात विखुरलेलं आहे.
काटे वस्ती असतील, गोसावी वस्ती असेल, गायकवाड वस्ती असेल, तसेच खेत्रे वस्ती असेल, त्या गावा त्या ठिकाणी आम्हाला जाण्यासाठी चांगल्या प्रकारे रस्ता नव्हता, तो आम्ही चांगल्या चांगल्या प्रकारे रस्ता नव्हता तो आम्ही रस्ता करून घेतला. पाण्याची बी सुविधा नव्हती, तर पाणी पाण्याची सुविधेसाठी आम्ही तेथे हर घर जल योजना राबवली आणि पाण्याची व्यवस्था करून दिली. त्याच्यासाठी आम्हाला उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, आ आपल्या रा राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष संभाजी नाना होळकर असतील, तसेच जिल्हा परिषद सदस्य भरत नाना असतील, त्यांच्या सहकार्यातून वेळोवेळी त्यांच्या सहकार्यातून आम्हाला आमच्या गावाचा विकास करता आला. त्यांच्या सहकार्यातूनच आम्ही ह्या योजना राबवल्या. आमच्या गावात पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता, तर तो आम्ही हर घर जल योजना या योजनेत मार्फत तो पूर्ण केला. तसेच शेतीसाठी पाण्याची पाण्याची गरज होती, तर त्याच्यासाठी आम्ही ओढे खोलीकरण असेल, तसेच बंधाऱ्यांची व्यवस्था असे असेल, तसेच बोर शॉप असतील, तर ते त्याच्यासाठी आम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या मदतीने त्यांच्या मदतीतूनच आम्ही ओढा खोलीकरण करू शकलो. तसेच बोर शॉप घेतले, त्याच्यामुळे आमच्या गावातील शेतकऱ्यांना किंवा तसेच गावातील शेतकऱ्यांना असो, गुरांना असो, पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
ओढा खोलीकरण केल्यामुळे शेजारी जे ग्राम शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना त्या ओढा खोलीकरणाचा फायदा झाला. त्यांच्या सहकार्यातूनच आम्ही ओढा खोलीकरण असेल, रुंदीकरण असेल ते आम्ही केले. त्याच्यामु त्यांच्या मदतीनेच आता जे काही पिकं घेत असतील ते पिकं शेतकरी घेतात, चांगल्या प्रकारे जोमात येत आहे ते घेतात. आमच्या गावात आम्ही हायमस बसवले, स्मशानभूमीत हायमस बसवला, शाळेच्या प्रांगणात बसवला, तसेच समाज मंदिर असेल तिथेही हायमस बसवला. त्या त्या हायमस बसवल्यामुळे जे आम्ही रात्रीची किंवा केव्हा मैत होत असेल तर त्या वेळेस आम्हाला तर आमच्या गावातील लोकांना त्रास होऊ नये त्याच्यामुळे आम्ही स्मशानभूमीच्या तिथे हायमस बसवला, तसेच शाळेच्या तिथे बसवला. तिथे रात्रीचे लोक येता जाता त्यांना चांगल्या प्रकारे काही त्रास होऊ नये त्याच्यामुळे आम्ही शाळेच्या तिथेही हायमस बसवला, समाज मंदिराच्या तिथेही आम्ही हायमस बसवला. आमच्या गावात एकोपा निर्माण होण्यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवले. त्या उपक्रमात आम्ही जे आमची मंदिरं असतील, म जिथे आम्ही जे काही आमची मंदिरांची मंदिरे खराब झाली असतील त्या मंदिरांची दुरुस्ती केली. शाळेच्या तिथे आमचं मारुतीचं मंदिर होतं, ते चांगलं नव्हतं तर ते पाडून आम्ही तिथे एकदम चांगल्या प्रकारे मारुतीचं मंदिर उभारलं. तसेच समाज मंदिर असेल, समाज मंदिराचं सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे बांधून तिथे ब्लॉक वगैरे टाकून छान सुशोभीकरण केलं. हे सर्व करत असताना सुद्धा आम्ही महिलांच्यासाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवले. त्या उपक्रमात शिबिरं, महिलांच्यासाठी शिबिरं असतील, कॅम्प असतील, तसेच महिलांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवले. होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला. महिला बचत गट असतील त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न केले. महिलांच्यासाठी आम्ही आशा वर्कर असतील, शाळेत जे काही डॉक्टर असतील त्यांच्यासाठी आम्ही आरोग्य शिबिर राबवले.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
मी सरपंच होण्याच्या अगोदर आमचे गाव दुष्काळग्रस्त होते. त्या त्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही स्वतःच्या खर्चाने सहा महिने पाण्याचा टँकर आमच्या गावाला मोफत दिला. हे सर्व विकास कामे करत असताना खरं तर माझे आजसासरे हे गा आमच्या गा गावचे दहा वर्ष सरपंच होते. तसेच माझे चुलत सासरे हे सुद्धा उपसरपंच होते. तसेच माझे सासरे हे व्हाईस हे चेअरमन होते. त्यांनी त्यांच्याकडूनच मला त्यांचाच आधार त्यांच्याकडूनच मला बाळकडू मिळून मी पुढे गे मला ही संधी भेटली, मी पुढे गेले आणि हे का विक ही सर्व कामे करू शकली. ही कामे करत असताना मला गावातील सर्व लोकांनी सहकार्य केले. गावचा गावचा विकास करत असताना गावाचे ग्रामसेवक मॅडम असतील, तसेच तलाठी मॅडम असतील, यांनीही आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून चांगल्या प्रकारे मदत केली. गावाचा विकास करत असताना सर्व गावकऱ्यांनी मला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. त्या सर्व गावकऱ्यांचे मी ऋणी आहे, आभारी आहे. असाच प्रतिसाद मला पुढेही सर्व गावकऱ्यांनी द्यावा, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. धन्यवाद.